स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथलं मंदिर पाण्यात असूनही गुरुपौर्णिमेनिमित्त दत्त दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी झाली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्तच्या गजरात इथं कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावर गुरुपौर्णिमेनिमित्त भक्तिमय वातावरण आहे. सुमारे 1 लाखापेक्षा अधिक भाविक दर्शनासाठी हजेरी लावतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात असून पहाटेपासून भाविकांच्या हजेरीनं दत्त मंदिर भक्तिमय वातावरणानं फुलून गेलं होतं. मुख्य मंदिरातील स्वयंभू पादुका पाण्याखाली असल्यानं नारायण स्वामी मंदिरात ठेवण्यात आलेल्या श्रींच्या उत्सव मूर्तीचं भाविकांनी दर्शन घेतलं. आज गुरुपौर्णिमेनिमित्त श्री दत्त मंदिरात अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे 4:30 वाजता काकड आरती आणि षोडशोपचार पूजा, सकाळी 7 ते 12 या वेळेत अनेक भक्तांनी श्रींना पंचामृत अभिषेक पूजा सेवा केली. दुपारी 12:30 वाजता श्रींच्या उत्सव मूर्तीवर महापूजा करण्यात आली. 3 वाजता ब्रह्मवृंदाकडून पवमान पंचसुक्तांचं पठण, रात्री दत्त मंदिरात धूप दीप आरती असे धार्मिक विधी करण्यात येणार आहेत. गुरुपौर्णिमा आणि गुरुपूजन करण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, गोवा या अनेक राज्यातून असंख्य भक्तगणांनी हजेरी लावली. टू व्हीलर आणि सायकलवरून येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय असते. भाविकांनी इथं गुरुपूजन तसंच जप जाप्य तसंच अनुष्ठान करून गुरूंचे आशीर्वाद घेतले. भाविकांच्या सोयीसाठी इथल्या दत्तदेव संस्थानामार्फत ठिकठिकाणी क्लोज सर्किट CCTV, दर्शन रांग, मुखदर्शन व्यवस्था, सूचना फलक, ध्वनिक्षेपक यंत्रणा, सुरक्षा रक्षक या व्यवस्था करण्यात आल्या आहेत. ग्रामपंचायतमार्फत टू व्हीलर पार्किंग, दिवाबत्ती, आरोग्य व्यवस्था, साफसफाई या सोयी सुविधा करण्यात आल्या आहेत. मंदिर आणि परिसरात आवश्यक पोलीस बंदोबस्त होता. दत्तदेव संस्थान आणि ग्रामपंचायतीमार्फत इथल्या गर्दीवर नियंत्रण ठेवलं जाते. दत्त मंदिर पाण्यात असल्यामुळं आणि दिवसभर पावसाची संततधार असल्यामुळं पाण्यात बुडणं आणि अन्य दुर्घटना होऊ नये म्हणून मंदिर परिसरात बॅरिकेड्स उभे करण्यात आले होते. पूर आणि पाऊस असल्यामुळं रांगेचं नियोजन काही प्रमाणात विस्कळीत झालं होतं. गुरुपौर्णिमेनिमित्त पोलिसांची जादा कुमक मागवण्यात आली होती.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमा विशेष दिन. गुरु आणि शिष्याचं नातं दृढ करण्यासाठी भारतीय सनातन हिंदू धर्मामध्ये ही संस्कृती खूप पूर्वांपार चालत आलेली आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये आज सर्व भाविक हे दत्तगुरूंना आपले गुरु मानत असून आणि हे शिष्य आपली कृतज्ञतापूर्वक दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करण्याकरता हे भाविक आज या ठिकाणी जमलेले आहेत. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी भाविक रांकेत शिस्ततेनं दर्शन घेत आहेत. कृष्णामाईने आपलं पांघरूण दत्तगुरूंच्या पादुकांना घातलं असल्यामुळे विशेष मुख्य मंदिरामध्ये पाणी असल्याने श्री नारायण स्वामी मंदिरामध्ये श्रींची उत्सवमूर्ती ठेवलेली आहे. पहाटेपासूनच काकड आरती, त्यानंतर पहाटेची सकाळची सायंकाळ षोडशोपचार पूजा या ठिकाणी पार पडलेली आहे. आता भाविक आपल्या दत्तगुरूंच्या चरणी आपली गुरुशी शिष्याची जे काही कृतज्ञता आहे ती अर्पण करण्याकरता, सेवा अर्पण करण्याकरता अभिषेकाची सेवा सुरू आहे. 12:30 वाजता मुख्य श्रींच्या उत्सवमूर्तीवर महापूजा सेवा होणार. दुपारी 3 ते 4 या वेळेत पवमान पंचसुक्ताचं पठण आहे. त्यानंतर सायंकाळी 7:30 वाजता धूप दीप आरती होऊन हिंदूकोटी हे आरती होणार आहे आणि असा हा सोहळा पार पडत आहे. दत्तदेव संस्थानने अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने भक्तांच्या सोयीसाठी उत्कृष्ट सोयी केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत नृसिंहवाडी यांनीही पार्किंगची व्यवस्था असेल, स्वच्छतागृहाची व्यवस्था असेल, ह्या सर्व व्यवस्था अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी केलेला आहे. हा सोहळा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने पार पडत आहे. सर्व भक्तगणांनी गुरुच्या चरणी आपली सेवा अर्पण करावी ही सर्वांना विनंती आणि नृसिंहवाडीमध्ये सर्व भक्तगणांचं सहर्ष स्वागत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.